उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची नवी मुंबईमध्ये ते दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात Devendra Fadnavis इथं बैठक घेत आहेत. आमदार गणेश नाईकांसोबत देखील फडणवीस चर्चा करणार आहेत. भाजप पदाधिकारी आणि नगरसेवकांसोबत Devendra Fadnavis बैठक घेणार आहेत. फडणवीसांकडून कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामुळे आमदार Ganesh Naik यांचं कार्यालय क्रिस्टल हाऊस इथं ही महत्त्वाची बैठक होत आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांसोबत Devendra Fadnavis थोड्याच वेळात बैठक घेत आहेत. आपल्याला माहिती आहे की ठाण्याचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले होते आणि त्यानंतर आता Devendra Fadnavis ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने करतायत ते देखील आपण पाहणार आहोत. नवी मुंबईत फडणवीस आता दाखल झालेले आहेत आणि इथं Devendra Fadnavis हे Ganesh Naik आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत देखील चर्चा करणार आहेत. तर ही दृश्य आपण बघतोय. Devendra Fadnavis हे सध्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी म्हणून नवी मुंबईत आलेले आहेत. आमदार गणेश नाईकांसोबत ते चर्चा करतील आणि त्यानंतर पदाधिकाऱ्यांसोबत देखील Ganesh Naik समोरच Devendra Fadnavis हे चर्चा करणार आहेत. स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. स्वाती, काय अपडेट?
नुकतेच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नवी मुंबईतील क्रिस्टल हाऊस येथे आलेले आहेत. Ganesh Naik आमदार भाजपचे आहेत, तसेच जिल्हाध्यक्ष आहेत संदीप नाईक, तसेच जे नाराज सगळे पदाधिकारी होते ज्यांनी राजीनामा दिलेले होते, सगळे नगरसेवक जे आहेत भाजपचे ते उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आता ही बैठक आतमध्ये सुरू आहे. या बैठकीमध्ये जी नाराजी झाली होती नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्यानंतर त्या नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि एकंदरीतच या बैठकीमध्ये कसा सूर निघतोय हे थोड्याच वेळात आपल्याला कळेल. परंतु नाराजी दूर करण्यासाठी फडणवीस इथे आलेले आहेत, त्यांची समजूत काढली जाईल आणि नाराजी दूर होईल अशा प्रकारचं वातावरण इथे सध्या तरी दिसत आहे.
बिलकुल, धन्यवाद स्वाती आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नाराजी दूर करण्यासाठी आता Devendra Fadnavis स्वतः नवी मुंबईत पोहोचलेले आहेत आणि फडणवीस आता ऍक्टिव्ह झालेत, त्यामुळे कशा पद्धतीने नाराजी दूर करतात कार्यकर्त्यांची हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.